जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक विभाग भरती जी निघाली आहे शिपाई पदासाठी आणि GMC भरती नांदेड यांच्यासाठी महत्त्वाची असणारी प्रश्नपत्रिका एक बघत आहोत. IBPSने विचारलेले प्रश्न काढलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोलावर प्रश्न बघत आहोत, भूगोल स्पेशल. तर पहिला प्रश्न आहे, क्षेत्रफळाचा विचार करता भारताचा जगात रिकामी जागा क्रमांक लागतो. <clears throat> ठीक आहे, आता क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर सातवा क्रमांक लागतो, ऑप्शन डी. ठीक आहे, तर पहिल्या नंबरवर कोणता देश आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने बाय एरिया? तर रशिया. पहिल्या क्रमांकावर आहे रशिया, दुसऱ्या क्रमांकावर कॅनडा आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे चीन आणि भारत आहे सातव्या नंबरवर. ओके, पुढील प्रश्न बघा, सूर्यग्रहणाच्या वेळी कोणाची सावली कशावर पडते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न IBPSने विचारलेले प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सूर्यग्रहण जेव्हा होते तेव्हा कोणाची सावली कशावर पडते? तर चंद्राची सावली पृथ्वीवर पडते तेव्हा सूर्यग्रहण होते. त्यानंतरचा प्रश्न, भारताच्या शेजारील राष्ट्रांपैकी खालीलपैकी कोणते राष्ट्र आकाराने सर्वात लहान आहे? आता बघा, भारताच्या शेजारील राष्ट्रापैकी, भारताच्या शेजारी किती राष्ट्र आहेत, किती देश आहेत? तर भारताच्या शेजारी टोटल 7 देश आहेत. 7 देशाच्या बाउंड्रीज भारताला लागून आहे. 7 देश कोणकोणते आहे? तर अफगाणिस्तान, <clears throat> Bangladesh, Bhutan, चीन, म्यानमार, नेपाळ आणि पाकिस्तान असे 7 देश आहे. या 7 देशापैकी सर्वात लहान असणारा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता आहे? तर उत्तर आहे मालदीव, ऑप्शन बी. नंतरचा प्रश्न, आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा कोणता आहे? तर आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा ऑप्शन नंबर ए, चेनानी नाशरी. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात मोठा ग्रह कोणता? आता बघा, सर्वात मोठा ग्रह विचारला आहे. सूर्यमालेमध्ये एकूण ग्रह किती आहेत? तर 8. सूर्यमालेमधील 8 ग्रह आहे एकूण. त्या 8 ग्रहापैकी सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर गुरु, ऑप्शन नंबर सी, गुरु ग्रह हा सर्वात मोठा ग्रह आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ऑप्शनमध्ये बघा बुध आहे, नेपच्यून आहे. नेपच्यून हा सर्वात दूरचा ग्रह आहे, याला आपण म्हणू शकतो सर्वात दूरचा ग्रह.
त्याच्यानंतर बुध. बुध काय आहे? तर सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे बुध. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह, सूर्याच्या जवळचा ग्रह. आणि गुरु सूर्यमालिकेतील सर्वात मोठा ग्रह, मोठा ग्रह म्हणून याला ओळखले जाते. आणि त्याच्यानंतर आहे शनी. तर शनी ग्रहाला जे उपग्रह आहे ते सर्वात जास्त उपग्रह आहे. सर्वात जास्त उपग्रह असणारा ग्रह म्हणजे कोणता ग्रह? शनी ग्रह. सर्वात जास्त उपग्रह. ठीक आहे, सर्वात जास्त उपग्रह. ओके, तर आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर सी, गुरु. त्यानंतर बघा पुढील प्रश्न आहे, समुद्राच्या भरतीचे पाणी नदीच्या मुखात जेथपर्यंत शिरते तेवढ्या नदीच्या भागाला रिकामी जागा म्हणतात. काय म्हणतात? तर त्याला खाडी असे म्हणतात. ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, खाडी. त्यानंतर बघा पुढील प्रश्न आहे, कोकण रेल्वे <clears throat> प्रकल्प कोणत्या राज्याच्या सहकार्यातून उभा राहिला आहे? कोकण रेल्वे प्रकल्प कोणत्या राज्याच्या सहकार्यातून उभा राहिला आहे? तर ऑप्शन काय आहे बघा, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ हे चार ऑप्शन आहे. या चार ऑप्शनमधून कोणता ऑप्शन बरोबर आहे? तर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ म्हणजेच ऑप्शन नंबर ए आपलं या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, सन 1969मध्ये पहिले अणुऊर्जा केंद्र रिकामी जागा येथे स्थापन झाले. आता बघा महाराष्ट्रातील किंवा भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र जर विचारलं तर त्याचं उत्तर एकच आलं पाहिजे, तारापूर. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी तारापूर. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणता त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? ठीक आहे, तर कोणता त्रिभुज प्रदेश हा ओळखला जातो हरित त्रिभुज प्रदेश म्हणून? तर ऑप्शन नंबर डी गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश. ओके, हे सगळे प्रश्न IBPSने एक्झाममध्ये विचारलेले आहे, ग्रुप डीच्या एक्झाममध्ये विचारलेले आहे, तेच प्रश्न मी या ठिकाणी काढलेले आहे. तर ही प्रश्नपत्रिका नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरती जी आहे, शिपाई भरती आणि GMC Nanded भरती किंवा GMC Kolhapur भरती या सगळ्या परीक्षेकरता उपयुक्त आहे. कारण ती पण परीक्षा नोंदणी विभागाची किंवा GMC भरती ही सगळी परीक्षा कोण कंडक्ट करत आहे? तर IBPS घेत आहे, IBPS conduct करत आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, लाव्हारसाचे आणि शिलारसाचे घनीभवन होऊन कोणता खडक तयार होतो? बघा लावारस आणि शिलारस जर एकत्र झाले, त्याचं घनीभवन झालं तर कोणता रस तयार होतो? तर कोणता रस तयार होतो? अग्निज खडक तयार होते. कोणता खडक तयार होतो? तर अग्निज खडक.
ऑप्शन नंबर ए या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न 11वा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने <clears throat> बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? ठीक आहे, आपण जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर रशिया, आणि भारताचा 7वा क्रमांक येतो. <clears throat> त्यानंतर जर भारताचा विचार केला तर भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? तर गुजरात, सॉरी राजस्थान आहे सर्वात मोठं राज्य राजस्थान. त्याच्यानंतर जर महाराष्ट्राचा विचार केला <clears throat> तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा, तर बघा महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अहमदनगर. ठीक आहे, ओके विद्यार्थी मित्रांनो, तर आपला प्रश्न काय आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य विचारलं आहे. तर भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर ते आहे राजस्थान बाय एरिया. <clears throat> आणि सर्वात लहान राज्य कोणते येते? तर गोवा. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, देशातील नैसर्गिक <clears throat> रेशीम उत्पादनामध्ये रिकामी जागा राज्याचा वाटा जास्त आहे. तर कोणत्या राज्याचा वाटा जास्त आहे रेशीम उत्पादनामध्ये? तर बघा ऑप्शन नंबर बी <clears throat> Karnataka या राज्याचा वाटा सर्वात जास्त आहे. त्यानंतरचा प्रश्न, पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर कोणते? पश्चिम घाटामध्ये सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर कोणते आहे? तर बघा या ठिकाणी निलगिरी डबल ऑप्शन झाला आहे चुकीने. या ठिकाणी अन्नाईमुडी ऑप्शन आहे आणि आपलं ऑप्शन काय बरोबर आहे? तर ऑप्शन नंबर बी अन्नाईमुडी. पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर म्हटलं तर अन्नाईमुडी आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई महाराष्ट्रातील. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रीय खाद्य कोणते आहे? खाद कोणते आहे? तर भारताचे राष्ट्रीय खाद्य आहे खिचडी, ऑप्शन नंबर सी.
त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता माशाचा प्रकार नाही? खालील ऑप्शनमधील कोणता माशाचा प्रकार नाही ते ओळखायचं आहे. तर सुरमई हा माशाचा प्रकार आहे, पॉपलेटसुद्धा माशाचा प्रकार आहे, कोळंबीसुद्धा माशाचा प्रकार आहे, ऑक्टोपस हा माशाचा प्रकार आहे का? तर नाही. आपलं उत्तर काय? ऑक्टोपस. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय सेनातील सर्वोच्च पद कोणते आहे? खूप महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न. <clears throat> IBPSने हा रेल्वे ग्रुप डीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर रेल्वे ग्रुप डीचा हा प्रश्न आहे. तर बघा मी काढलेला आहे, भारतीय सेना दलातील सर्वोच्च पद कोणते, सर्वात मोठे पद कोणते? आणि आता हा प्रश्न यासाठी महत्त्वाचा आहे कारण भारत आणि पाकिस्तान तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर बघा सर्वोच्च पद आहे जनरल, ठीक आहे, सर्वात मोठं पद, ऑप्शन नंबर अ जनरल, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले? तर मुंबई या ठिकाणी झाले, ऑप्शन नंबर ब. बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली 1885मध्ये सर ए यो हुम यांच्या पुढाकाराने. पहिलं अधिवेशन होणार होतं पुण्याला, परंतु तिथे प्लेग नावाची बिमारी होती, त्या कारणामुळे ते मुंबईला झालं आणि मुंबईच्या गोकुलदास तेजपाल संस्कृत विद्यालयामध्ये ते अधिवेशन पार पडलं. त्याचे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर होमेशचंद्र बॅनर्जी. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, होमेशचंद्र बॅनर्जी <clears throat> हे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. दुसरं अधिवेशन भरलं कोलकात्याला, त्याचे अध्यक्ष कोण होते? तर दादाभाई नौरोजी, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नद्यांचा योग्य समूह ओळखा. आता बघा पश्चिम वाहिनी नद्या, याचा एक शॉर्टकट आहे, तापी आणि नर्मदा ही पश्चिम वाहिनी नदी आहे. त्यानंतर ज्या नद्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात त्या सगळ्या नद्या ह्या पश्चिम वाहिनी नद्या असतात, ठीक आहे. तर खालीलपैकी पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या या ऑप्शनमधून? तर ऑप्शन नंबर ड तापी, वैतरणा, वासिष्ठी आणि मुळा ह्या पश्चिम वाहिनी नद्या. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय द्वीपकल्पाचा पश्चिमेकडील हिंदी महासागराचा भाग रिकामी जागा म्हणून ओळखला जातो. पश्चिमेकडील जो भाग आहे तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सॉरी, आता बघा कंटिन्यू करू आपण. तर भारतीय द्वीपकल्पाचा पश्चिमेकडील हिंदी महासागराचा भाग रिकामी जागा म्हणून ओळखला जातो. तर काय म्हणून ओळखला जातो? तर अरबी समुद्र, ऑप्शन नंबर बी. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, बेमनाड हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? <clears throat> तर बेमनाड हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे बेमनाड, हे आहे केरळमध्ये, ऑप्शन नंबर बी. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते? तर क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य आत्ताच आपण बघितलं, सर्वात मोठं राज्य आहे भारतातील क्षेत्रफळाने राजस्थान आणि सर्वात लहान राज्य आहे गोवा, ऑप्शन नंबर ब. त्यानंतरचा प्रश्न, भारतात अभ्रकाचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ठीक आहे, अभ्रकाचे साठे भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये सापडतात सर्वात जास्त? तर सर्वात जास्त सापडतात राजस्थानमध्ये. कुठे सापडतात? राजस्थान. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, 23वा प्रश्न आहे, कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. कथ्थक कोणत्या राज्याचा डान्स फॉर्म आहे? तर उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, आसाम. कोणत्या राज्याचा आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याचा हा डान्स फॉर्म आहे. आता बघा, राजस्थानमध्ये कोणता डान्स फॉर्म आहे? तर राजस्थानमध्ये घुमर, राजस्थानचा डान्स फॉर्म आहे घुमर. त्याच्यानंतर बिहारमध्ये आहे झुमर. बघा या दोनमध्ये कन्फ्यूज होऊ नका, बिहारचा डान्स फॉर्म झुमर आणि राजस्थानचा डान्स फॉर्म जो आहे तो आहे घुमर. त्याच्यानंतर आसामचा काय आहे? तर बिहू, आसामचा आहे बिहू डान्स. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढील प्रश्न, चेपॉक स्टेडियम कुठे आहे? तर चेपॉक स्टेडियम आहे चेन्नईमध्ये, सगळ्यांनाच माहिती असेल. त्यानंतरचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आपला, शेतीचा खालीलपैकी कोणता प्रकार ब्रिटिशांनी भारतात रुजू केला? तर कोणता प्रकार आहे? तर ऑप्शन नंबर सी, मळे शेती. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोलावर आधारित प्रश्न बघितले आणि हे प्रश्न सगळे एक्झाममध्ये विचारलेले प्रश्न मी काढलेले आहेत. तर हे प्रश्न ग्रुप डीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. GMC भरती असो की आता पुणे भरती असो, पुणे शिपाई भरती, नोंदणी आणि मुद्रांक विभाग. ठीक आहे, तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या आपण बघूया इतिहासावरचे महत्त्वाचे प्रश्न.